आता आपण बोलूया की संत्रा परस मोसंबीचं झाड बरं आहे की संत्रा झाड बरं आहे. तुम्हाला आता मी सांगतो, हे पुऱ्या यूट्यूबमध्ये यूट्यूब चॅनलवर तुम्हाला कोणीही सांगणार नाही, अशा गोष्टी कोणीच नाही सांगत. सारे म्हणजे आपल्या आपल्या ह्याच्यात आहे. आणि जे आहे संत्रा यस मोसंबीचं झाड, तर मोसंबीच्या झाडापरस संत्र्याचं चांगलं आहे, कोणतं फुटते काय फुटते, आता हे मी तुम्हाला सारं सांगणार आहे. आता आपण बोलूया संत्रा झाड. संत्रा झाडाला तुम्ही ना तळ आता ह्या बगीचा पाहून घ्या. ह्या जो बगीचा आहे ह्या तीन वर्ष फुटलेला नाही आहे मिरुगबार. आणि एक साल आंब्या आंब्यावर टाकला होता, आंब्याच्या झाडावर, तर तोही फुटला नाही. मिरगावर टाकले तीन वर्ष, तीन वर्ष खाली गेले. जे आपला मोसंबीचा प्लॉट आहे पाहून घ्या, मोसंबीचा प्लॉट हमखास फुटतेच. मोसंबीचं झाड असंही आहे झाड ते का नेमकं फुटतेच, आणि फुटते तर इतकं की एकरी पंधरा ते वीस लाख रुपये देते हे मोसंबीचं झाड. एकरी पंधरा ते वीस लाख रुपये देते. विचार करा तुम्ही, हे जे संत्रा झाड आहे आपले पाच एकरातले आहे, हे तीन वर्ष फुटलेलं नाही आहे. आणि जे आहे हे दोन एकरातली मोसंबी झाला हे वीस वीस न पंचवीस पंचवीस लाख देऊन राहिले, म्हणजे किती फरक आहे याच्यात तुम्ही विचार करा. हे पाहून घ्या, हे आपले मोसंबीचे झाड आहे, हे देते आपल्याला पंधरा वीस लाख रुपये देते दर साल. तीन बारा येते इले, हत्ती बार, मिरुग बार, नांब्या बार, तीन बार येते. तुम्ही विचार करा की आपल्याला मोसंबी परवडून की आता संत्रा परवडून. विचार करा, ह्या झाडाला किती खर्च लागतील, मोसंबीला तेवढा खर्च नाही लागत. आता ह्या झाडाला मी एकोणीस हजाराचा फवारा मारला आणि मोसंबीले दोन ते तीन हजाराचे फवारे मारून वीस वीस लाख रुपये छापून राहिले मोस मोसंबी. तुम्ही विचार करा ना. आणि तुम्हाला सांगतो पद्धतशीर, मोसंबीच्याच खांद्या लावा, मोसंबीचं झाड लावा, संत्र्याचं लावू नका. आणि पहिली गोष्ट म्हणजे मोसंबीचं झाड लावा तर मी आता कलम आणणार आहे, तेच कलम तुम्ही लावा. त्या कलमीचं नाव आहे सातबुडी वारम, ते लावा. एक नंबर झाड आहे, गोल बनते आणि कापाची गरज नाही राहत. आणि पनीर एक नंबर आहे, खांद्या निवत कोणतं झाड पिवळं नाही पडत. धन्यवाद. आणि पुढच्या व्हिडिओसाठी लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुम्ही पन्नास सबस्क्रायबर पूर्ण केले याच्याबद्दल धन्यवाद.